जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
माई साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. मला असं वाटतं गरमागरम चहा घेतल्यानंतर टाळ्या डबल वाजायला पाहिजे, जोरदार.
दादा बुके दे.
या सुंदरशा कार्यक्रमाला आपण आपली उपस्थिती लावली. दादांना.
नमस्कार. आज अ, येवले अमृततुल्य या अतिशय लोकप्रिय अशा चहाच्या ब्रँडच्या उद्घाटन प्रसंगी मला आपण बोलवलं. इथं उपस्थित सर्व समुदाय तसंच माझा शिष्य प्रसन्ना माई, सर्वप्रथम त्याला मी शुभेच्छा देतो. कुठल्याही व्यवसायाची सुरुवात अतिशय छोट्या गोष्टीतून होते आणि हा व्यवसाय, हा ब्रँड तसा जसा महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे तसा स- छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रसिद्ध होण्यासाठी प्रसन्ना माई प्रामाणिक कष्ट घेईलच, कारण तो अतिशय प्रामाणिक आणि कष्टाळू अ, मुलगा आहे आणि ह्या व्यवसायामध्ये असंच पुढं जावं, छोट्याशा व्यवसायाचं मोठ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये रूपांतर व्हावं असे मी सजित सदिच्छा देतो. आणि इथून पुढं त्याचा जो प्रवास आहे, म्हणजे मी तसा माझा प्रवास अतिशय, मला आज ते छोटीशी जागा बघितल्यावर माझा प्रवास आठवला, कारण मी अतिशय या छोट्याशा जागेत पस्तीस हजार रुपयांनी व्यवसाय सुरू केला आणि आज एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध करून अ, आपण देतोय. तसाच प्रसन्नाचा व्यवसाय माझ्यासारखा भरभराटीला यावा अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आज येवले अमृततुल्यच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय श्रीकांत शेळके सर हे उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचे मी खूप आभारी आहे. वेळात वेळ काढून त्यांनी आज माझ्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. Thank you so much.
बरं, ठीक आहे.